नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 16 जून सकाळचे 10 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्या जर आपण पाहिलं तर सध्या राज्यात विशेष ढग नाहीत. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नंतर वाशिम, अकोल्याच्या आसपासच्या भागामध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण आहे. त्यानंतर इकडे सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सांगलीच्या भागांमध्ये काही अंशी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाची शक्यता पाहिली तर येत्या 24 तासांमध्ये सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस सरी बरसतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवाच्या आसपाससुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या भागांमध्ये क्वचितच हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. या व्यतिरिक्त बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणीचे काही भाग असतील, जळगावचे काही भागात या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यासोबतच अमरावती, नागपूर, वर्ध्याचे उत्तरेकडील भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाचे काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस राहील. नाशिक नगरचे पूर्वेकडील भाग, नंदुरबार, धुळ्याच्याही काही भागांमध्ये गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता राहील. मात्र पश्चिमेकडील भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपातच कुठेतरी हलकासा पाऊस पाहायला मिळेल. आता जिल्ह्यांनी अंदाज झाला, जर आपण तालुकानिहाय जर पाहिलं तर आज आटपाडी, विटा, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ, मिरज, त्याचबरोबर खटाव, मान, फलटण, खंडाळा, कोरेगावच्या आसपास गडगाटी पाऊस राहील. कराडच्या आसपास पावसाची शक्यता राहील. बारामती, इंदापूर, दौंड याच्या आसपाससुद्धा पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कर्जत, जामखेड, करमाळा, माढा, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा या ठिकाणी गडगाटी पाऊस होऊ शकतो. भूम, वाशी, कळंब, पाटोदा, अंबाजोगाई, कैंज, परळी या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच या ठिकाणी पांढरकवडा, झरीजामणी, वणी, त्यानंतर आर्णी, उमरखेड, महागाव, किनवट, माहूर या ठिकाणीसुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. यासोबत मोर्शी, आष्टी, वरुड, नरखेड, सावनेर, रामटेक, काटोलच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता राहील. हे जे आपण तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यातील इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.